काय रे, काय झालं? ज्यूस केली बिली काढली? आ
अरे काय, मी तुला काल काय बोललो की मी बाहेरून खाऊन येईन. हा, रमजान चालू आहे ना, मला माहितीच नाही.
मला माहिती होता, मी मुद्दामच नाही बोलली. बोली जाऊ दे, तुला कुठलं हॉटेल उघडं भेटतोय तो बघूया.
मग केली घेऊन आलो खायला आणि मी दररोज जाऊन
हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? आणि welcome back to my channel. आज बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग शूट करायला घेतलाय. बिझी, दटची एक्झाम वगैरे चालू आहेत, अर्धे पेपर झालेत, अर्धे अजून बाकी आहेत. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे शुक्रवार, तर दोन दिवसाची सुट्टी आहे शुक्रवार शनिवार, तर म्हटलं आज चला आज ब्लॉग करायला सुरुवात घेते. शुक्रवार असल्यामुळे कामाची काही जास्त धावपळ नाही. दोघं जण पण गेलीत खेळायला, त्याच्यामुळे मला काय सकाळी त्रास नाही, पण थोडा नाश्ता पाणी आहे अजून बनवायचा. सचिन पण आलेत, त्यांची पण एक गंमत झाले. जेवून आले तुम्ही का? का का सांग, का नाही जेवून आले? आज हॉटेल उघडे नाही ना, तुम्हाला माहिती आहे ना रमजान चालू झाला तो अजून झोपेत. हा मामीने काय दिलं? ऑरेंज. गालाट तुझं ठुसतईस तर तुझं ठुसतईस. तू रात्री झोपत का नव्हतास रे? कारण सांग. अंगावरती जेव्हा डोळ्यावरती टाकत होती त्याला विचार सचिन काय केलं तर त्यांनी? आ तो काय तू डोला का उघडत होतास रे रात्रीचं? काय झालेलं तुला? पप्पा खेळायला गेलाय म्हणून ना? गप खोटा गोटा जाईस तू एक नंबरचा. बघ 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 सगळा पाडतईस ना. मामी काय बोलली? मामीकडे गेलेलास ना, मग उठलेली का नाही मामी? हा हा नाही मामा कुठे गेला म्हणून का? ते सांग काय खाऊन आली? दश दश माझा खेळायला कमी आणि खायला जातो. कच्चा लिंबू काय खाल्ला सांग? <laughs> काय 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 नाही खाल्ला. आज रमजान चालू झालंय, तुम्हाला हॉटेल उघडी भेटतील संध्याकाळी पाचला. पचका पचका पप्पाचा पचका. मला काय बोला माहितीये की मी खाऊन येईन ना उद्या लव, तू काय टेन्शन घेऊ नको. मला माहिती होता मी मुद्दा. हा पाचू आलेला नाही. पाचू बोलला काय की wait twelve o'clock twelve o'clock अजून टाइम आता इलेव्हन झाला. काय रे काय झालं? ज्यूस केली बिली काढली? आ
अरे काय, मी तुला काल काय बोललो की मी बाहेरून खाऊन येईन. हा, रमजान चालू आहे ना, मला माहितीच नाही.
मला माहिती होता, मी मुद्दामच नाही बोलली. बोली जाऊ दे, तुला कुठलं हॉटेल उघडं भेटतोय तो बघूया.
मग केली घेऊन आलो खायला. आणि ही दरची चॉकलेट आणि ज्यूस आहे.
हे भगवान,
माहितीच नाही.
द- दरचा पण पचका झाला तो रात्र.
हा मग दरचा पचका म्हणजे दर बोलतो पप्पा हॉटेलमध्ये. अरे तुला कुठे हॉटेलमध्ये रमजान ना मग
हॉटेलच बंद, चालूच नाही तर तुम्हाला देईल कोण? संध्याकाळी पाच पाच वाजता खुलतात ना अरे पार्सल द्यायला.
दुपारी पण समजा भेटत असते पण पार्सल हॉटेल हा लुलू मध्येच भेटत.
नाही पण हॉटेल नसतात, फक्त लुलूमध्ये लुलूमध्येच भेटतं, बाकी नाही कुठं, कारण का वर्कर लोक जातात ना डिलिव्हरीसाठी वगैरे. ते तर मजा ना.
आणि हा स्वीट हा एका मित्राने आणला होता.
हो काय हा
हे स्वीट ऑल.
रमजानला बनवतात का रसगुल्ल्यासारखं चांगलं आहे. तू खाल्लास? नंतर खाता जेवल्याच्या नंतर. म्हणून मी इडलीचा बॅटर वगैरे काढून ठेवला. मला माहिती होतं की तुमचा पचकाच होणार आहे. मला पचकाच झाला ऍक्च्युली तुमचा तो.
पचकाच झाला.
काय खाल्लास रे तू? माणसं उपाशी आली. दर्शनी ज्यूस बीस प्यायला नसेल, फ्रूट बीट भेटला असेल खायला, त्याची काही कमतरता नसेल तुमची. आदर्श बरोबर ना? फ्रूट वगैरे खाल्ले ना तुम्ही? अरे गुंब्या काय झाला, बोलत का नाही? तुझा पचका झाला म्हणून पचा कुठं माझा आंघोळ कर.
हम्म. ते सॉक्स घेतलेलेस तेव्हा मला.
तू सॉक्स घातलेलंस, गरमी आता झाली, आता त्याच्यात पुढे टाकलास. याडा नुसता गादी आहेस माझा रे, अर्धा अर्धा गाद्या. किती फोर पीस फाय पीस देऊ तुला?
हम्म, पाच बस झालं.
ओके
चटणी पण टाक.
चटणी हो तुला ठेवलाय, तुला हे केल्याशिवाय कसा काय करणार मी? एक द्या.
जा आंघोळ जाय कर चल जसं आणि झोप. नंतर मग गाडीत चिरचिर करू नको. मग गाडीत कसा करेल रिंकू दुकान आल्यावर?
हा आबा आमच्या दर्शूची दुकान आल्यावर स्टाईलशी कसं कसं कर मला कर मला कर कर मला कर मला कर हा हा घ्या
कसा दुकान आल्यावर कसा करेल तर त्याची स्टाईल. <laughs> कर एकदा कर दर्शू, करून दाखव, करून दाखव, करून दाखव कसा.
करून दाखव.
हम्म.
आंघोळ करशील आता? आता आंघोळ करतेस? खाज लागले तुला? चल जा बघू दे, आंघोळ कर जा, पाणी चालू कर, मी आंघोळ करून घे. मी टी शर्ट देतो तुला काढून, ठीक आहे? पॅन्ट इकडं काढतो, लेंगा काढलेलं गाठ सोडून लेंगा दुसरा वाला घाल, हा धुवायला टाक. मी धुवायला कपडे टाकले तेव्हा मग मला समजलं की तू हाच घालून गेली. तिकडे तिकडे जाऊन काढजा बाथरूम मध्ये आणि त्या बकेटमध्ये टाक, ठीक आहे? मी पावडरचे कपडे टाकले त्याच्यामध्ये टाक जरा. छान आता आणून देऊ तुला?
नको.
नको ना?
चटणी पण देऊ ना? मला माहिती होता हॉटेल चालू नसतील म्हणून मी पीठ लव म्हणजे जाग मला लवकरच आली साडेआठला उठून कचरा करून दिवाबत्ती करून बोलले याची तयारी करू द्यायची मला. बस चटणी एवढी,
हम्म, बस.
कारण भेटणार नाहीच. काय मला वाटलं की फ्रूट बीट कोणतरी आणतील, पण हॉटेल कॅन्सलच, कारण पार्सल पण नाही देत ना. लुलूशिवाय पार्सल कुठं भेटतंय?
बस.
चिकन ग्रेव्ही देऊ ना?
बस बस बस.
बस.
हम्म.
त्यानंतर येशील.
हम्म. दसला
आणि बनवला नसता मग आता काय केलं असतं रे?
मग काय भात बनवला असता
तोपर्यंत आंबत नसता पोटाला सगळा घातला.
ना, कशाला भात बनवला असता ना, काहीतरी डालबिल बनवले असते.
तो तर आहे, पण बनवीपर्यंत तुम्ही येता तर उशिरा.
हम्म, ते तर आहे.
हा मग आज लवकर म्हणजे हॉटेलमध्ये भेटला नाही म्हणून तुम्ही लवकर आलात.
पण आज लवकर आलो ना.
ते काय ते एकदम जाम कठीण आहेत रे ते, पावसाळ्यात दात जातील माझे तर तुटतीलच.
काय ते स्वीट ना.
हम्म जास्त कठीण आहे, स्मूथ नाही आहे पण तो.
ए, थांब थांब थांब, तुला सांगू, अ, मी ते चिंगम आणि ते फुल बाजू करते आणि ते चॉकलेट आहे ते पण फुल बाजू करते, तर आम्ही खाऊ, ठीक आहे?
हम्म ई करी ई करे. तुझं दाखव रे kokani वाराचा डान्स दाखव मला.
सुंटेला kokani वारा का सुंटेला kokani वारा का
कुठला गाणं ये आड अर्धा नाच माहिती आहे का तुला?
सुंटेला.
गोमूचा नाच. आता होळी चालू झाल्या कसा? हे सचिन गाणं बोलाव जरा
गोमू गेली नाटकाला, गोमू गेली नाटकाला, तिची चावी राहिली कपाटाला.
जोरात बोला.
गोमू गेली नाटकाला, तिची चावी राहिली कपाटाला.
इकडं सिंगर आहेत आमचे. ही दुसरा बोला. नाचाची गाणी असतात ती बोला ना, आपल्या गावाला बोलतात तशी. मस्त मस्त गाणी आहेत.
दुसरी गाणी.
हे आमची अशी शुक्रवारची नाटकं हो. या ढंढण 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 ढंढ हे बनाट्या. ओके चल मी गाणं बोलता. मला वाटतं हल्दीला बोलतात हा गाणा.
हो चालेल.
कुठला रे? चल बहिणी चल घरा बंधू आलाय न्यायला. कुठला गाणा?
मग
चल बघ लागेल रे कशाला. चल बोला. चल बहिणी चल घरा तुझा बंधू आलाय न्यायला. तुला नाहीत गोमूचा नाच नाचताना कसा नाचतात?
नाही, तो तो दुसरा एक गाणं तो बोलतात ना, अं, उशिरा माघारी तर विश्वास आहे काय ते बोलतात.
कुठला? मला ना मला नाही एवढी गाणी माहिती.
ते काय तो काय तो सुरुवात त्याची मला नाही माहिती बघ.
बोल तू बोलत का.
नाच आता बा नाचायचं.
आणि बाबू तो आपल्याकडं घेतात तो वाघा बिगाचा सगळ्यांचा, सगळ्यांचे ते मुखवटे घालतात तो कसा हा हा कसे कसे करतात,
मी मी काय यश काय काय
अशी अशी भिववतात नाही तो हे घालून
द खुशीला माघारी दश बाजाई.
वाघा बिकाचा.
तू तसा नाच आता मी बोलतोय का ना की खुशीला मांग काठी ठेव इथं.
हम्म.
खुशीला माघारी दश बाजाई ओ दश बाजाई माघारी जाऊन आता नाचायला सांग ना तू. माघारी जाऊन मानपान केलं मानपान केलं माघारी जाऊन
वा शिमग्याला मग मस्त मजा. आपल्याकडे पालखी पण असेल.
खुशीला माघारी दश बाजाई ओ दश बाजाई माघारी जाऊन मानपान केलं ओ मानपान अरे ओट्यावर बसली हलविते तुझे हाल घुमकते. अरे ओट्यावर बसली हलविते. खेतूर पालदेव आम्हा पावला पावला खेतूर येत नाही.
दर्शी तुला नाचता नाही येत नाही, तू डम आहेस.
पालदेव आम्हा पावला पावला.
आम्ही अशी नाचायची ना आम्ही आमच्या गावाला माहेरी साक्रीला पोरी माझी. त्या दर्यांत ग खणखण काय वाजे, त्या दर्यांत ग इंजनी बोट चाले, त्या बोटीमध्ये ग कोणाचे बंधू येतात, त्या बोटीमध्ये ग कोणाचे बंधू येतात, त्यांनी आणल्या ग सायलीच्या वेण्या, त्यांनी आणल्या ग सायलीच्या वेण्या, त्यांनी दिल्या शाग खुशी या बहिणीला, त्यांनी दिल्या शाग खुशी या बहिणीला. आता आता आपण फुगडी खेळू, फुगडी लवकर ये. फुगडी अशी मग आपल्या गावाला मजा इकडे मजा आहे, तुला बंधू आहे सगळी.